नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्नसराई किंवा कोणताही कार्यक्रम असेल तर तो बांगड्यांशिवाय अपूर्णच आहे. पूर्वी फक्त काचेच्या बांगड्या हा पर्याय असायचा, पण आता मात्र वेगवेगळ्या प्रकारच्या अतिशय आकर्षक बांगड्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या बांगड्यांचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या चांदीच्या बांगड्यांचा खूपच ट्रेंड आहे आणि ह्या बांगड्यांमध्ये भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात. मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही देखील अशा चांदीच्या बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता. या चांदीच्या बांगड्यांमध्ये मीना वर्क तसेच वेगवेगळ्या मल्टी कलरचे बीड्स असलेल्या बांगड्या साडीवर खूपच स्मार्ट आणि आकर्षक दिसतात. वेगवेगळ्या शेपमध्ये तसेच कटवर्क डिझाईन्समध्ये ह्या बांगड्यांच्या व्हरायटीज उपलब्ध आहेत. चांदीच्या बांगड्यांमध्ये अशा कडा स्टाईल बँगल ही खूपच फॅशनमध्ये आहेत. कटवर्क डिझाईन्स केलेल्या बांगड्या आणि तसेच मल्टी कलर्समध्ये असलेल्या ह्या ब्युटिफुल बांगड्या घातल्यावर सुद्धा तितक्या स्मार्ट आणि आकर्षक लुक देतात. ह्या चांदीच्या बांगड्या दिसायलाच आकर्षक नाहीत तर हातात सुद्धा खूपच शोभून आणि सुंदर दिसतात. तसेच चांदीच्या बांगड्या घातल्याने आरोग्याला देखील खूपच फायदे असतात. चांदीच्या बांगड्या घातल्याने शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. या चांदीच्या बांगड्या डेली यूजसाठी साडीवरती किंवा ड्रेसवरतीही खूपच सुंदर दिसतात. तसेच डिझायनर बांगड्या तुम्ही कोणत्याही आउटफिट्सवर नक्कीच ट्राय करू शकता. अशा चांदीच्या बांगड्या अतिशय सुंदर आणि उठावदार दिसतात. प्लेन किंवा डिझायनर साडीवर कॉटनची साडी नेसल्यानंतर त्यावर तुम्ही चांदीची बांगडी किंवा कडा परिधान करू शकता. अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या कोरीव काम केलेल्या बांगड्या हातामध्ये अतिशय सुंदर दिसतात. वजनाने हलके असल्या तरी सुद्धा खूपच स्टायलिश आणि सुंदर लुक देतात. डेली यूजसाठी सिम्पल, लाईट वेट आणि क्लासी लुक देतील अशा बांगड्या तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही अशा सिम्पल, प्लेन, लाईट वेट चांदीच्या बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी तसेच ड्रेसवरती असे नाजूक कडे खूप छान दिसतात. जर तुम्हाला हात भरून बांगड्या घालायला आवडत नसतील तर तुम्ही खास प्रसंगी साडीवर असे एक एक कडे घातल्यानंतर सुद्धा तितक्या स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि लेटेस्ट चांदीच्या बांगड्यांचे डिझाईन्स दाखवलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा आवडले असेल तर तुम्ही अशा चांदीच्या बांगड्या नक्कीच ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.